हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आज पुन्हा एकदा नवीन माहितीसह एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. आजची माहिती आणि आजची घटना खूप महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे. आजची घटना प्रत्येक व्यक्तीने ऐकावी, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण दररोज घर झाडूने साफ केल्यानंतर ती एका कोपऱ्यात का ठेवावा? देवी लक्ष्मी आपल्या घरी केव्हा येते आणि केव्हा आपण घर झाडून घेतो तेव्हा ती अशी वेळ कोणती? लक्ष्मी आपल्या घरी येते आणि आपली गरिबी कायमची दूर होते. देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे झाडू, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत असेलच. झाडू आपल्या घरातील सर्व प्रकारची घाण साफ करण्याचे काम करते आणि ज्या घरात झाडूचा अपमान होतो त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. झाडू ही अशी वस्तू आहे जी आपले घर स्वच्छ ठेवते आणि स्वच्छतेसोबतच सुख समृद्धीसुद्धा येते. झाडूमुळे आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होते. झाडू तुम्हाला संकेत देते. ज्यांना हे संकेत कळतात ते संकेतांच्या आधारे लोक जीवन घालवत असतात. आता मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टीचं पालन जर तुम्ही केलात तर नक्कीच रोजच्या जीवनात तुम्हाला चांगला परिणाम दिसून येईल. आता मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती काळजीपूर्वक ऐका आणि त्यावर नक्कीच कृती करा. एका शहरात दोन बहिणी राहत होत्या. आता दोन्ही बहिणी लग्न करून आपापल्या घरी सासरच्या घरी जातात. एक बहीण हुशार तर दुसरी बहीण खूप निरागस होती, पण ती मूर्ख होती. मोठी बहीण हुशार होती आणि धाकटी बहीण हुशार नव्हती. धाकट्या बहिणीने काहीही गांभीर्याने घेतले नाही, ती प्रत्येक गोष्ट गंमत म्हणून घ्यायची. आणि मोठ्या बहिणीने शास्त्रात सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवला. तिची त्याच्यावर पूर्ण श्रद्धा असायची आणि म्हणून शास्त्रावर विश्वास ठेवून रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून घर झाडून घ्यायची आणि झाडून झाल्यावर अशा ठिकाणी ठेवायची की जिथे कोणाचा पाही लागणार नाही, कोणाचीही नजर किंवा घरातील सदस्यांच्या नजरेला सुद्धा पडणार नाही, अशा ठिकाणी ती नेहमी झाडू ठेवायची. मोठी बहीण अशा पद्धतीने काळजीने झाडू ठेवत असे आणि दुसरीकडे धाकटी बहीण हवी तेव्हा घर झाडून घ्यायची, कुठेही झाडू ठेवून द्यायची, इकडे तिकडे झाडू पडलेली असायची. झाडू ये जा करता पायदळी तुडवून जायची. कधी घर झाडते तर कधी घर झाडत नसायची. अशातच धाकट्या बहिणीच्या घरी घाण साचू लागली. तर दुसरीकडे मोठी बहीण ब्रह्ममुहूर्तावर घर झाडून घेत असे आणि संध्याकाळी 4 वाजले की घर झाडायची. त्यामुळे हळूहळू लक्ष्मी मोठ्या बहिणीच्या घरी येऊ लागली, कारण तिचं घर नेहमी नीटनेटके असायचे.
काही वर्षांनी मोठी बहीण करोडपती होती. अन्न आणि पैशाची तिच्या घरी कमतरता नव्हती. आपल्या मुलांची ती नेहमी काळजी घ्यायची आणि नेहमी सांगायची की मुलांनो, झाडूला कधीही पाय लावू नये, झाडू कधीही पायदळी तुडवू नये. दुसरीकडे त्याची धाकटी बहीण नेहमी पायाखाली झाडू ठेवायची. त्यामुळे देवी लक्ष्मी लहान बहिणीच्या घरी प्रवेश करत नाही. त्यांच्या घरात आई लक्ष्मीचा निवास संपतो. तिला कोणीही मदत करणारी व्यक्ती नसल्यामुळे तिला कोणीही मदत करत नाही. आता उदाहरण असं आहे की ज्यांचा चांगला जॉब आहे, व्यवसाय चांगला आहे, त्यांना लोक नेहमी मदत करतात. पण परिस्थिती गरीब आहे, जे गरिबाशी संघर्ष करत आहेत, त्यांच्यावर लाखोंचं कर्ज आहे, अशा लोकांना कोणीही कधीही मदत करत नाही. शेवटी ती विचार करते, अशा गरिबीत राहण्यापेक्षा मेलेलं बरं. असं काय केलं तर आपली गरिबी संपेल, असा ती विचार करत होती. आणि तेवढ्यातच तिच्या नशिबाने मोठी बहीण घरी येते. तेव्हा ती रडायला लागते की आम्ही गरीब का, लक्ष्मी माझ्या घरी का येत नाही? तेव्हा मोठी बहीण सांगते की तुम्ही तुमच्या घरी अशा कोणत्या चुका करत आहात ज्यामुळे लक्ष्मी रागाने तुमच्या घरातून निघून गेली आहे. जेव्हा मोठ्या बहिणीने तिचं हे घर पाहिलं तर घर अस्वच्छ होतं. कोळ्याचे जाळे, खरकटी भांडी आहेत, तुटके फाटके कपडे आहेत, कपडे अस्ताव्यस्त आहेत, कानाकोपऱ्यामध्ये घाण जमा झालेली आहे. तर हे पाहिल्यानंतर लहान बहिणीला सांगते की मी जे सांगते ते लक्षपूर्वक ऐक. सर्वात प्रथम तुझं घर स्वच्छ कर. तेव्हा मोठी बहीण शास्त्रात दिलेलं सर्व काही सांगते. झाडू वापरून झाल्यावर योग्य ठिकाणी ठेवा. ब्रह्ममुहूर्तावर घर स्वच्छ करून घे. कोणाच्या पायदळी येऊ नये अशा ठिकाणी झाडू नेहमी ठेवत जा. तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या आधी झाडू मारत जा. सूर्यास्तानंतर कधीही झाडू मारू नको. हे नियम तिची छोटी बहीण पाळते. तेव्हा तिचं हळूहळू नशीब बदलतं. आता एक दिवस असा येतो की तिच्या घरी लक्ष्मीचं आगमन होतं. तिच्याही घरी अन्नधान्याची कमतरता राहत नाही. तिचंही घर अन्नधान्याने भरून जातं. आता या कथेवरून तुम्हाला समजलंच असेल की झाडू ही लक्ष्मीचंच रूप आहे, लक्ष्मीचंच प्रतीक आहे. आपण लक्ष्मीपूजनाला सुद्धा झाडूची पूजा करतो. तर म्हणून तुम्ही जर या चुका करत असाल, नकळतपणे होत असतील तर आजपासूनच बदल घडवा. झाडू ही लक्ष्मी, वैभव, समृद्धी घरी आणते. म्हणून झाडूला कधीही पाय लावू नका, पायदळी तुडवू नका. झाडू ही अशा ठिकाणी ठेवा की कोणाच्याही नजरेला पडणार नाही. झाडूचा नेहमी मान ठेवा.
बरेच जण बऱ्याच घरामध्ये मीही पाहिले की झाडूने लहान मुलांना मारलं जातं, पण कृपा करून असं काही करू नका. झाडूने कधीही लहान मुलांना मारू नका. झाडूचा नेहमी मान ठेवा, कारण आपण लक्ष्मी स्वरूपात तिला नेहमी पूजत असतो. झाडू खराब झाली तर वेळीच ती बदला, नवीन झाडू घेऊन या. नवीन झाडू घेऊन आल्यानंतर तिचीही पूजा करा, हळदी कुंकू वाहा, त्यानंतरला तिचा वापर करा. अशा पद्धतीने तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये बघा, तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये झालेला चांगला बदल तुम्हाला स्वतःला कळून येईल. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुम्हाला पाळाव्याच लागतात. अशा छोट्या छोट्या पण महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.